आज अ, सोलापूर अ, जिल्ह्यातल्या विविध प्रश्नासंदर्भात प्रशासनाशी चर्चा केली आणि अनेक अ, दिवसापासून काय प्रलंबित असणारे प्रश्न जे अ, प्रशासकीय पातळीवरचे होते, खास करून मुख्य जो आढावा झाला तो मुख्यमंत्री महोदयांचा शंभर दिवसाचा जो प्रोग्राम आहे त्याचा आढावा आज घेतला. बाकीच्या अ, पंढरपूर देवस्थानच्या संदर्भातल्या काही गोष्टी होत्या त्याचा आढावा घेतला. महानगरपालिकेच्या अ, समांतर पाणी योजनेचा विषय होता, त्याही संदर्भात आढावा घेतला. नव्यानं काही गोष्टी करायच्या आहेत त्या संदर्भात आढावा झाला. डी पी डी सीचा मागच्या वर्षीचा प्लॅनमधल्या काही गोष्टी होत्या त्या अ, त्याचा आढावा झाला. आणि अ, या वर्षीपासून जो डी पी डी सीचा प्लॅनवर शेवटच्या टप्प्यात जो ताण पडतो तर यावर्षी सगळा प्लॅन एकावेळी मंजूर करण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. एक महिन्यामध्ये डी पी डी सीच्या सगळ्या विभागाकडून अ, कामाच्या याद्या मागवून त्याचा प्लॅन एस्टिमेट करून येणाऱ्या मे महिन्यातल्या मिटिंगला त्याला अंतिम मान्यता दे देण्यासंदर्भात आणि मग त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्याला पुरेसा वेळ मिळेल. अडचण अशी होते की स- प्रशासकीय मान्यता मिळायला, एस्टिमेट यायला, याद्या यायला वेळ जातो आणि मग पुन्हा शेवटच्या टप्प्यात कामं पुढं जात नाही. म्हणून यावर्षी आपण बिलकुल प्लॅनिंग करतो की मे महिन्यामध्ये अ, आराखड्याला त्याला कंप्लीट मान्यता देऊन आणि प्रशासकीय मान्यतेसह मान्यता देऊन आपण ती प्रक्रिया फास्ट करून डी पी डी सीच्या आराखड्यातली कामं वेगानं करण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. बसवेश्वर देवस्थान आहे, नामदेव अ, संत नामदेव महाराजांचा अ, देवस्थानचा विषय आहे, आरणचा विषय आहे, संत चोखामेळा महाराजांचा समा ह्याचा विषय आहे, स्मारकाचा विषय आहे. अशा सगळ्या विषयासंदर्भात थोडीशी प्राथमिक माहिती घेतलेली आणि त्या संदर्भात तर काय टेक्निकल अडचणी आहेत, कलेक्टर महोदय आज नव्हते, ते अ, कलेक्टर महोदय आल्यावर त्यावर पुन्हा नव्याने एक बैठक घेऊन हे जे छोटे छोटे प्रश्न आहेत वर्षानुवर्ष पेंडिंग आहेत ते प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात आपण आजच्या बैठकीमध्ये चर्चा केलेली आहे. अ, बाकी अ, खास करून अ, आज मुख्य विषयावर चर्चा जी केली आपण ती ज्या शाळा आहेत आपल्या सगळ्या, त्या शाळातले शौचालय, मुलींचं शौचालय वेगळं असलं पाहिजे, अ, मुलांचं वेगळं असलं पाहिजे. ज्या ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी महिलांची शौचालय वेगळे असली पाहिजे. बी डी ओ ऑफिसपासून सगळेच वरचे, तहसील ऑफिसपासून कलेक्टर ऑफिसपासून सगळे, तर सगळ्या ठिकाणी आपण महिलांचे शौचालय, वेटिंग साठी सुविधा, स्वच्छ पाणी, ऑफिसमध्ये आल्यानंतर कुणाचं बिहेवियर कसं आहे या संदर्भातल्या सूचना त्याही दिलेल्या आहेत. आणि आज एक मी निर्णय अ, प्राथमिक टप्प्यामध्ये आपण एक निर्णय घेतोय की सगळ्या ऑफिसेसमध्ये आपण सी सी टी व्ही कॅमेरे लावतो. सगळ्या शासकीय ऑफिसमध्ये आपण सी सी टी व्ही कॅमेरे लावतो. आणि त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आलेल्या नागरिकांशी त्या अधिकाऱ्यांचं वर्तन कसं आहे, त्याला कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिली जाते, त्या कामाच्या संदर्भातली भूमिका हे, आणि त्यासोबत आपण एक आणखी एक निर्णयापर्यंत आपण पोहोचलोय. अजून अंतिम निर्णय आपण घेऊ, परंतु प्राथमिक शाळा ज्या आहेत त्या प्रत्येक प्राथमिक शाळेच्या वर्गखोलीमध्ये C C T V camera लावण्याचा अ, निर्णय आम्ही अ, प्राथमिक टप्प्यात आम्ही चर्चा केलेली आहे. त्या अनुषंगानं अ, त्याला किती अ, खर्च येतोय आणि ते सगळं करत असताना तो कॅमेराचा जो विषय आहे तो कॅमेरा आमचे जिल्हा परिषदेची यंत्रणा जिल्हा परिषदेमध्ये बसून बघता आलं पाहिजे की या वर्गात या ठिकाणी काय चाललं, अशा पद्धतीचं काय करता येतंय का. तर हे या ठिकाणी आज आपण याही निर्णयापर्यंत पोहोचलो, अजून अंतिम निर्णय आपण करू.
भाऊ, एक असं की दुहेरी पाणी पाईपलाईनच्या अनुषंगाने वन खात्याची जमीन आपल्याला पॉईंटसाठी पाकण्याची मागतोय, अनेक दिवसापासूनचा पाठपुरावा आहे.
कंट्रोल झेडपीतून राहणार.
डिफॉरेस्ट वन खात्याची एस टी पी प्लॅन्टची पाकणीची.
वन खात्याची वन जी एस टी.
हा तो विषय आहे महत्त्वाचा. परवा मी मुख्यमंत्री सोबत महोदयांसोबत चर्चा झाली आणि त्यावेळी आयुक्त महोदय होते, आम्ही कलेक्टर महोदय, आम्ही सगळेच होतो. त्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्यावर फायनान्सकडे फाईल आहे. मी आजच सूचना दिलेल्या आहेत, त्यांना मंगळवारी बोलवलं आहे मुंबईला. मी स्वतः फायनान्स ऑफिसशी बोलून ती फाईल आपण पुढे घेऊन जाऊन तातडीने आपण त्याला मार्ग काढू या निमित्तानं. दुसरा तुमच्या सगळ्यांचा आवडीचा एक वाळूचा विषय होता. त्या वाळूच्या विषयासंदर्भात
आमच्या आवडीचा नाही भाऊ.
नाही, आमच्या आवडीचे दोन विषय आहेत, विचारतो.
आज वाळूच्या विषयासंदर्भात खास करून कलेक्टर आणि एस पी एस पी कुठे गेले
समोर.
यांना मी सूचना केलेल्या होत्या आणि एस पी एस पी साहेब यांना मी सूचना पाठीमागच केलेल्या होत्या की आपण वाळू चोरीवर कसल्याही परिस्थितीत बंधन आणलं पाहिजे, वाळू चोरी बंद झाली पाहिजे. या संदर्भात काही सूचना मी कलेक्टर महोदयांना दिल्या होत्या, एस पी महोदयांना दिल्या होत्या. आज त्यामध्ये कारवाईला आता सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या टप्प्यातल्या पाच लोकांना एम पी आय डी आजच लावलेला आहे. M P D A M P I D M P D आजच लावलेला आहे. त्यातले मला वाटतं काही लोकांना अरेस्ट पण केलेलं आहे आणि काही लोक लवकर तीन लोकांना ताब्यात घेतले, त्यांच्यावर त्यानुसार कारवाई मला वाटते महाराष्ट्रातली पहिली कारवाई असेल.
विनंती,
एम पी आय डी वाळूच्या याच्यामध्ये लावलेली आहे. ती पहिल्या टप्प्यातली कारवाई आज झाली. तीन तीन लोकांना ताब्यात घेतलेलं आहे.
नावं सांगितले तर बरं होते भाऊ.
ते काय माझं काम नाही, एस पी सांगतील. पण पाच लोकांना आपण आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये लावतोय. पण मी या माध्यमातून पहिला वाळू चोरांना इशारा आहे माझा, आता सावध, कुणालाही सोडणार नाही. कुठलीही राजकीय शक्ती त्याच्यामध्ये आडवी आली तरी त्याचंही ऐकलं जाणार नाही. वाळूच्या बाबतीत धोरण क्लिअर आहे. वाळू तस्करी या जिल्ह्यात चालणार नाही, हा फक्त इशारा आहे.
एका दगडात दोन पक्षी.
भाऊ,
बाकी बाकी सगळ्यांच्या याद्या तयार आहेत, बाकी सगळ्याचे डॉक्युमेंट अंतिम टप्प्यात आहेत.
ओके.
त्यामुळं जर पुन्हा चुकून जरी एखादा फोन जरी आला की यानं चोरली तर त्याला एम पी I D लागते.
एम पी लागेल. याचा जाणीव त्यांनी ठेवावी.
दा-
पुन्हा राजकारण्यांना मध्यस्थ घालून माझ्यावरची कारवाई कारवाई थांबा म्हणवायची वेळ येऊ नये आणि तशी वेळ आली तर मी ऐकणार नाही. या पाच मधला एक जण होता, यासाठी अनेक पॉलिटिशियन माझ्याकडे आले, मी कुणाचे ऐकलेलं नाही. कारवाईच्या या बाबतीत कुठलाही राजकीय हस्तक्षेप चालू दिला जाणार नाही.
भाऊ,
दादा दादा
उड्डाण उड्डाण पुलाच्या
विमानसेवा जी आहे सोलापूरची,
भूकंप झाला,
बाबतीमध्ये
सोलापूरची विमानसेवा जी आहे
भूकंपाचा सौम्य धक्का बसलेत आणि आपल्या विद्यापीठाने आपल्याला काय सांगितलं का? त्यात अ, यंत्र बसवलेत विद्यापीठामध्ये भूकंपाच्या संदर्भात?
आत्ताच माझी बैठक दोन तास झालं चालू आहे. त्याच्या अगोदरही कार्यक्रमात होतो. मला बैठक चालू असतानाच एक चिठ्ठी आली होती की सांगोल्याला भूकंपाचा धक्का बसलेला आहे. बैठकीतनं मी बाहेर पडलोय. मला एस पी महोदयांनी पण तशी कल्पना दिलेली आहे. मी आता माहिती घेऊन पण आपल्याला देईल माहिती.
भाऊ विमानसेवा जी आहे सोलापूरची, सोलापूरच्या विमानसेवेसंदर्भात एकोणतीस तारखेला सहा
उड्डाण पुलाच्या बाबतीमध्ये
विमान विमान सेवेची गोड बातमी तुम्हाला लवकरच येईल.
महिने पूर्ण झाले, कधीपर्यंत?
लवकरच येईल म्हणण्यापेक्षा मी फार दिवस नाही, मी पुढच्या आठवड्यात दिल्लीला चाललोय. थोडं अडचण माझी समजून की वडिलांचं वडील माझे आजारी असल्यामुळे मला एक महिनाभर माझा त्यात गेलेला होता, एक दीड महिना. आणि आता या आठवड्यात मी मुंबईला दिल्लीला जातोय आणि येताना गोड बातमी घेऊन येईन तुमच्यासाठी.
दिल्लीला. भाऊ, दुसरा विषय दुसरा विषय असा आहे
बरं, उड्डाण उड्डाण पुलाच्या बाबतीमध्ये अ, प्रश्न आहे की म- मान्यता मिळून देखील उड्डाण पुलाचं काम आलं.
एक दोन अँगल, तुम्ही पत्रकार म्हणून या शहराचे नागरिक आहात. शहरातले दोन मतप्रवाह तुम्हाला माहिती आहेत. एक मतप्रवाह व्यापारी बांधवांचा आहे की उड्डाणपूल केलं तर आमच्या बाजारपेठेवर खूप मोठा परिणाम होईल. आदरणीय देवेंद्रजी इथं आहेत, त्यांचं आणि बाकी अनेकांचं म्हणणं असं, व्यापारी बांधवांचं म्हणणं आहे की हा सगळा व्यवसाय आमचा व्यवसायाचं नुकसान होईल आणि दुसऱ्या बाजूला वाहतुकीची कोंडी होते. मग दोन्ही गोष्टी एक दोन मतप्रवाह आहे. याच्यामध्ये मी सकारात्मक सी पी साहेबांशी मी बोललो आणि कलेक्टर मोद्यांशी बोललेलो आहे. त्यातला मधला मार्ग आपल्याला काय काढता येतोय काय की व्यापाऱ्यांचे नुकसान नाही झालं पाहिजे आणि वाहतुकीची कोंडी संपली पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि तोही मार्ग आपण लवकरच काढू आणि यात तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मिळेल असं खात्री आहे मला.
भाऊ, सोलापूर बा सोलापूर बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पाच पैकी चार भाजपचे आमदार ह्या कार्यक्षेत्रात येतात.
क्या बात आहे, थांबा थांबा जरा साईड मी येतो.
तर आता परिस्थिती अशी आहे की ह्या सगळ्यांचा मेळ लावणं, ह्या सगळ्यांना चांगले उमेदवार सांगणं, त्या संदर्भात आपण काही मध्यस्थी करणार का?
पत्रकार बंधू, मी पालकमंत्री आहे आणि पालकमंत्री हा सरकारी असतो हा आणि निवडणूक ही सहकारी संस्थेची आहे, त्यामुळे ती गणितं लावणं तितकंसं ठीक नाही असं मला वाटतं.
ओके ओके हम्म. अच्छा,
परंतु जे आपल्या मनात आहे काय माहिती नाही मला काय आहे तुमच्या, पण ठीक आहे. शेवटी पक्ष पातळीवर ज्येष्ठ माझे सहकारी आहेत, बापू आहेत, विजय मालक आहेत, सचिन राव आमचे आहेत आणि देवेन भाऊ आहे.
आणि देवेंद्र दादा,
या सगळ्यांशी चर्चा करून उचित निर्णय घेतला जाईल आणि निकाल चांगला लागेल.
मग पक्ष विक्ष काय बंधनं वगैरे याच्यात काही नसतील ना?
तर भाऊ गेल्या गेल्या
ही सहकारी संस्थेची निवडणूक आहे.
निकाल चांगला लागेल.
नाही, गेल्या आढावा बैठकीत भाऊ तुम्ही होय हो हो गेल्या आढावा बैठकीत तुम्ही तीन चार अधिकाऱ्यांनी काय तर कारवाई करा सांगितलं.
तर प्रशासकीय होतं, राजकीय नव्हतं.
त्याचे ते काय ते फॉलोअप काय झालं?
कुठल्या
आरोग्य विभाग वगैरे, क्रीडा क्रीडा
क्रीडा अधिकारी, आरोग्य
त्यांच्या कारवाईचा प्रस्ताव जो प्रस्तावित आहे, क्रीडा अधिकाऱ्यानं तर अक्षम्य चुका केलेल्या आहेत आणि आजही त्याच्या बैठकीमध्ये गुणवत्तेचं प्रदर्शन झालेलं आहे.
अधिकारी. हम्म.
त्यामुळं मी आपल्याला एवढंच सांगतो की मागच्या वेळेचा क्रीडा खात्याचा सगळा फंड्स आपण काढून घेतलेले होते आणि यावर्षी आता तातडीने आराखडा करायला सांगितलेला आहे आणि त्यांच्यावर ज्या ज्यांना या ठिकाणी काम करताना अडचणी आहेत त्यांच्यासाठी खूप मोठा राज्य आहे, राज्यामध्ये त्यांना जायला खूप संधी आहे आणि ती संधीचा लाभ घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
हा.
फ्रेम मधले काय माणसं कमी होताना दिसतात का तुमच्या सोलापूर दौऱ्याच्या फ्रेम मध्ये असले?
माझ्या सोलापूर दौऱ्याच्या फ्रेममधला एकही माणूस कमी होणार नाही, पण फ्रेम सध्या मोठी करायला लागेल, आपण चिंता करू नका.
येस.